अच्छे ने अच्छा और बुरे ने बुरा जाना मुझे, अच्छे ने अच्छा और बुरे ने बुरा जाना मुझे, जिसकी जैसी सोच थी उसने उतना ही पहचाना मुझे. चांगल्याला नेहमी चांगलंच दिसतं, तसंच चांगल्या गोष्टींचा परिणामसुद्धा चांगला असतो, वाईट गोष्टींचा परिणाम वाईट असतो. आपल्या दातांसाठी चिकट चिकटणारे पदार्थ आणि गोड पदार्थ वाईट असतात हे तर आपल्याला माहीतच आहे, पण आपल्या दातांसाठी आणि हिरड्यांसाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी कोणते पदार्थ आपल्या रोजच्या आहारामध्ये असायला हवेत याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कदाचित मी सांगणार आहे ते सगळे पदार्थ तुम्ही ऑलरेडी आधीपासूनच खात असाल, पण ते जर योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेला खात नसाल तर त्याचा हवा तसा परिणाम होत नाही आणि तो होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त, आणि तुम्ही पाहत आहात टूथपिक. चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि आप्तस्वकीयांना फॉरवर्डसुद्धा करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. दुधातलं कॅल्शियम हे हाडांच्या बळकटीसाठी महत्त्वाचं असतं आणि आपले दात हे हाडामध्येच रोवलेले असतात, त्याच्यामुळं कॅल्शियम तर हवंच, पण कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी म्हणजे शोषून घेतलं जाण्यासाठी व्हिटॅमिन डीची गरज असते आणि व्हिटॅमिन डी ही कोवळ्या उन्हातून मिळतं हे आपल्याला माहीतच आहे. दूध घेताना खबरदारी काय घ्याल? दूध घेताना शक्यतो त्याच्यामध्ये साखर घालू नका, ड्रिंकिंग चॉकलेट्स घालू नका, या दोन्हीमुळे दात किडण्याची शक्यता वाढते. जर तुम्ही दूध घेतल्यानंतर चूळ भरत नसाल तर ते वाईट. दूध घेतल्या घेतल्या चूळ भरा, ब्रश करू शकत असाल तर उत्तमच. आणि रात्री झोपताना जर तुम्हाला दूध घ्यायची सवय असेल तर दूध घेतल्यानंतर कंपल्सरी ब्रश कराच. यानंतर महत्त्वाचा घटक आहे दही, जो आपल्या रोजच्या जेवणामध्ये असायलाच हवा. दही पाचक असतं हे माहिती आहे आपल्याला. याच्यामध्ये असलेले प्रोबायोटिक्स हे आपल्या हिरडीच्या आरोग्यासाठी सुद्धा गरजेचे असतात. तिसरा दुग्धजन्य पदार्थ जो आपल्या दात आणि हिरड्यांसाठी चांगला असतो आणि जो सगळ्यांचाच फेवरेट आहे तो म्हणजे चीज. तुम्ही म्हणाल चीज तर घातक असतं, मुळीच नाही. चीज हे खूप चांगलं असतं कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम तर आहेच, त्याशिवाय त्याच्यामध्ये फ्लोराइड्स असतात जे कीड प्रतिबंधक असतात. पण चीज योग्य प्रमाणात घेणं तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी योग्य असतं. जास्त घ्याल तर वजन वाढेल. आणि चीज हे चिकट असतं, त्याच्यामुळे चीज असलेला पदार्थ खाल्ल्यानंतर दात स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. यानंतरचा महत्त्वाचा पदार्थ आहे क्रंची फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स, म्हणजेच कुरकुरीत कडक असलेले पदार्थ म्हणजे काकडी, गाजर, सफरचंद असे पदार्थ फायबरस असतात, म्हणजेच तंतुमय असतात. त्याच्यामुळे दातावर चिकटलेलं अन्न स्वच्छ होतं आणि थुंकी येण्याचं प्रमाण हे पदार्थ खाल्ल्यामुळे वाढतं. आपल्या दात आणि हिरड्यांच्या आरोग्यासाठी चहासुद्धा महत्त्वाचा असतो. नाही नाही, तो चहा नाही जो तुम्ही रोज घेता.
ब्लॅक टी आणि ग्रीन टी. ब्लॅक टी म्हणजे नेहमीचा चहा ज्याच्यामध्ये साखर आणि दूध न घालता केलाय तो ब्लॅक टी, आणि ग्रीन टी किंवा हर्बल टी या दोन्हीमध्ये असलेले पॉलिफिनॉल्स हे आपल्या दातांचं आणि हिरडीचं तोंडातील जंतूंपासून संरक्षण करतात आणि शिवाय आपल्याला वजन घटवायला सुद्धा मदत करतात. एका विशिष्ट प्रकारचं चॉकलेट, हां चॉकलेट म्हणजेच डार्क चॉकलेट हे आपल्या दातांच्या आणि हिरडीच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. डार्क चॉकलेट हे विशिष्ट प्रकारच्या कोको बीन्सपासून बनवलं जातं, ज्याच्यातील घटक हे तोंडातील जंतूंविरुद्ध काम करतात आणि आपल्या दातांचं आणि हिरडीचं संरक्षण करतात. पण तरीसुद्धा ते डार्क असलं, चांगलं असलं तरीसुद्धा चॉकलेटच आहे, त्यामुळं ते प्रमाणातच खाल्लं पाहिजे आणि खाल्ल्यानंतर दात स्वच्छ करायलाच हवेत. हिरव्या पालेभाज्या आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी महत्त्वाच्याच असतात, पण दात आणि हिरड्यांच्या आरोग्यासाठी विशेष महत्त्वाच्या असतात, कारण यांच्यामध्ये फायबर्स, मिनरल्स बरोबरच व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि फोलिक ॲसिड असतं, जे आपल्या हिरड्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं असतं. प्रेग्नन्सीमध्ये हिरडी रोग बळावण्याची शक्यता असते. अशा वेळेला जर हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या तर हिरडी रोग होणार नाही. आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे बदाम, ज्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रथिनं म्हणजेच प्रोटीन्स असतात आणि हे प्रोटीन्स आपल्या दातांच्या आणि हिरडीच्या बिल्डअपसाठी, हेल्दी बिल्डअपसाठी महत्त्वाचे असतात. याच्यासाठी बदाम जर भिजवून खाल्ले तर त्याचं प्रोटीन कंटेंट खूप जास्त प्रमाणात वाढतं. बदामाबरोबरच मनुके सुद्धा आपल्या दातांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात, खास करून काळे मनुके. तुम्ही म्हणाल मनुके तर गोड असतात, चिकट असतात, बरोबर आहे, पण मनुक्यातील काही विशेष घटक आपल्या तोंडातील जंतूंविरुद्ध दातांचं आणि हिरडीचं संरक्षण करत असतात. त्याच्यामुळे मनुके तर खायलाच हवेत, पण ते दातांवर चिकटून राहत नाहीयेत ना, याच्याकडं लक्ष द्यायला हवं. व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.